हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. तर बघा मग मी इथे स्वयंपाक करत आहे. तर आज छान असं पनीरची भाजी केलेली आहे. स्त्रीला ॲक्च्युली पनीरची भाजी खूप आवडते आणि आपले जे काही रेग्युलर व्ह्युअर्स आहेत तर त्यांना तर माहीत असेल की माझा रोजचा स्वयंपाक हा सकाळी लवकर होत असतो, कारण श्रीचे पप्पा लवकर जातात. पण आज झालं काय की श्रीच्या पप्पांची सुट्टी होती, सो त्यामुळे मला स्वयंपाकाला खूप लेट झालेला आहे. आता श्री येण्यासाठी अर्धा पाऊण तास बाकी आहे, माझ्या फक्त चपात्या बाकी आहे. मी तिकडे भाजी एक साईडनी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर तसं बघायला गेलं श्रीच्या पप्पांनी सुट्टी घेतली कारण त्यांचं एक काम होतं, तर ते सुद्धा सकाळी बाहेर गेलेले आहे, तर ते सुद्धा आता येतील. सकाळचा नाश्ता वगैरे सगळं झालं होतं. सो मग म्हटलं चला पनीरची भाजी करूयात, सगळे घरी पण आहे आणि व्यवस्थित छान असं जेवण पण होईल. तर मग भाजी तर मी टाकलेली आहे साईड बाय साईड. आता पटापट चपात्या करून घेते, म्हणजे छान असं गरम गरम जेवण करता येईल. तर चपात्यासाठी जे काही कणिक होतं तर ते मी आधीच मळ मळून ठेवलं होतं, म्हणजे ते व्यवस्थित भिजल, कारण की कणिक जर छान असं भिजलं तर चपात्या सुद्धा खूप छान होतात, छान असं फुलतात सुद्धा. आणि मग ते मी कणिक भिजवून ठेवल्यानंतर त्यानंतर भाजीला फोडणी वगैरे देऊन इथे भाजी केलेली आहे. आता बारीक गॅसवर भाजी होते, छान अशी बारीक उकळी येऊपर्यंत, कारण बारीक गॅसवर अशी ही भाजी छान होते. फुल गॅसवर खूप उकळी आली की सगळी तरी वगैरे सगळं निघून जातं. त्यामुळे मी शक्य असल्यास म्हणजे खूप गडबड असेल तरच फुल गॅस करते, नाही तर शक्यतो करत नाही. तर बघा आता तवा इथे तापवायला ठेवलेला आहे, फुल गॅस केलेला आहे. एक चपाती लाटून झालेली आहे आणि पुढची लाटत आहे. तसं तर मी सेम असंच करत असते, म्हणजे माझी एक चपाती भाजूपर्यंत दुसरी लाटून होते आणि गॅस वाया जात नाही. त्यासाठी मग मी सगळ्यात आधी एक घेते लाटून आणि त्यानंतर गॅस फुल करून दुसरी लाटून घेत असते. तर अशा पद्धतीने पटापट आता मी चपात्या इथे करून घेते. आणि तसं बघायला गेलं तर काय होतं की रोजचं रुटीन असतं, सकाळी सकाळी झालेलं बरं असतं. आज तसं लेट झालेलं आहे, बट ठीक आहे, असो, काही ऑप्शन नाहीये. कधी कधी तसंही आपल्याला ऍडजस्ट करावंच लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की सुट्टी असली की लेटच उठलं जातं. किती पण ठरवलं ना की लवकर उठून नेहमीसारखं पटपट आवरून घ्यावा, पण होतच नाही. आणि आता सध्या थंडीचे दिवस सुद्धा चालू आहे आणि खूप थंडी आहे, त्यामुळे थंडीचं तर उठायची इच्छाच होत नाही. मी सुद्धा रात्री ठरवलं होतं की रेग्युलर टाइमवर उठून लवकर स्वयंपाक करून ठेवेल, म्हणजे माझं आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवरचं व्हिडिओचं काम व्यवस्थित व्हावं यासाठी, पण तसं झालंच नाही, तर मी लेटच उठली. पण एवढंच आहे की मी बाकीचं धुणं वगैरे कपडे वगैरे आता काहीच धुतलेले नाही. फक्त मी सकाळी उठल्यावर चहा पाणी नाश्ता झाल्यानंतर सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर साठी जो काही व्हिडिओ असतो म्हणजे एक ब्लाऊज डिझाईन स्टिच केलेली आहे आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागले. आता श्री आणि श्रीचे पप्पा आल्यावर जेवण झाल्यानंतरच मी जे काही कपडे वगैरे आहेत तर ते धुणार आहे. आज तसा लेटच झाला बट असो. तर बघा कणिक छान असं भिजलं की चपात्या सुद्धा मस्त असं पुलपुल्या होत्या, छान असं फुगतात सुद्धा. सो अशा पद्धतीने छान अशा पटापट आता मी चपात्या इथे करून घेते. तर बघा मग फायनली अशा पद्धतीने माझ्या आता इथे सगळ्याच चपात्या करून फायनली स्वयंपाक होत आलेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे बारीक गॅसवर इथे भाजी सुद्धा झालेली आहे. तर अशा पद्धतीने आज श्री आणि श्रीच्या पप्पांचं दोघांचंही फेवरेट अशी पनीरची भाजी, गरम गरम चपात्या केलेल्या आहे. त्याचबरोबर कांदा, लिंबू हे सगळं इथे कट करून मी ऑलरेडी ठेवलेलं आहे.
तर बघा मग आत्ताच माझा स्वयंपाक झालेला आहे. मी तुमच्यासोबत इन शॉर्टमध्ये शेअर केला, खूप फास्ट केला कारण की उशीर झाला होता आणि मी म्हटल्याप्रमाणे आज श्रीच्या पप्पांची सुट्टी होती, त्यामुळे मग काय झालं की सकाळी लवकर स्वयंपाक झाला नाही आणि म्हणून मग तो लेट झाला. ॲक्च्युली त्यांचं थोडंसं काम होतं, त्यासाठी सुट्टी घेतली होती. आणि श्री तर म्हटल्याप्रमाणे स्कूलमध्येच आहे, तर तो यायला अजून टाईम आहे. सो म्हटलं तोपर्यंत चला तर स्वयंपाक, आता एकटी तर काही जेवण करणार नाही आहे, श्रीचे पप्पा पण बाहेर गेलेले आहे, अर्धा पाऊण तासात येतील आणि श्री पण स्कूलमधून अर्धा पाऊण तासमध्ये येईलच. सो म्हटलं मग सोबतच जेवण करता येईल. तर तोपर्यंत आम्ही एवढ्यात काही शॉपिंग केलेली आहे. सो म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा दोन कुर्तीज आहे आणि श्रीच्या पप्पांसाठी टी शर्ट घेतलेले आहेत, तर ते वन बाय वन दाखवते. तर बघा हे तीन कलर आहे, येलो, स्काय ब्ल्यू आणि रेड. तर ओपन करून दाखवते मी तुम्हाला एक तरी. हे बघा ते सिम्पल टी शर्ट आहे, डेली यूजसाठी, इथल्या इथं घालण्यासाठी वगैरे असं घेतलेले आहे. ॲक्च्युली याचा कपडा वगैरे खूप छान आहे. आता तुम्ही म्हणाल हे कुठून घेतलेले आहे, तर हे आम्ही शॉपमधून म्हणजे दुकानातून घेतलेले आहे, ऑफलाईनच, ऑनलाईन काही घेतलेले नाही. ठीक आहे. तर बघा हा आहे पहिला शर्ट. त्यानंतर हा स्काय ब्ल्यू कलर पण कधी कधी छान दिसतो. तर हा आहे त्यातला दुसरा शर्ट. ॲक्च्युली ह्यावेळेस तिन्ही पण गोल गळ्याचे घेतलेले आहेत. तसं तर श्रीच्या पप्पांना कॉलरचे टी शर्ट जास्त आवडतात. आणि हा आहे रेड कलरचा. तर असे टोटल तीन टी शर्ट घेतले. ॲक्च्युली त्याचा कपडा पण चांगला होता आणि कलर पण वेगळे होते जे त्यांना खूप आवडतात, असे रेड, येलो आणि हा स्काय ब्ल्यू. तर मीच म्हटलं घ्या वेगळा कलर थोडासा, कारण की नेहमीच रेड कलर आणि येलो कलरच होत असतो जास्त. सो त्यामुळे मग अशा पद्धतीने हे तीन टी शर्ट घेतलेले आहे. त्यानंतर तुम्हाला कुर्ती दाखवते. ॲक्च्युली या कुर्तीमधल्या स्लीव्ज आहे, मी काढून ठेवले आहे, मला लावायचे आहे पण लावणं काही झालंच नाही. बघा रेड कलरचं आहे आणि त्याच्यावर ना ब्लॅक कलरचं एकदम छोटीशी बारीक अशी प्रिंट आहे. तर बघा हा अशी ही कुर्ती आहे, छान आहे खरं तर.
हे बघा, इथे बटन आहे स्टाईलमध्ये आणि कॉलरची कुर्ती आहे. याला स्लीव्ज लावायचे आहेत. तर याला जे काही जेव्हा स्लीव्ज लावेल ना तर नक्कीच याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण बऱ्याचशा कमेंट्स असतात की रेडीमेडचं कुर्ती असेल तर स्लीव्ज कशा लावावे हे समजत नाही. तर मला असं वाटतं की म्हणजे ते लावण्याची एक पद्धत असते. आपण रेग्युलर ब्लाऊजला किंवा ज्यावेळेस आपण ड्रेस स्टिच करतो तर त्यावेळेस आपण ज्या पद्धतीने लावतो त्या पद्धतीने आपल्याला लावायची नसते. जर आपण तशी लावली तर सगळं फिनिशिंग बिघडतं. सो त्यामुळेच खूप कमेंट्स येत असतात. सो मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. त्याबरोबर अजून एक महत्त्वाचं म्हणजे याचा जो काही गळा आहे ना तर तुम्हाला असं वाटतं की थोडासा मोठा आहे तर तो छोटा पाहिजे आहे. तर त्यासाठी काय करावं हे मला सुचत नाही, पण मला असं वाटतंय की ब्लॅक कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशनमध्ये इथे छोटासा एक पॅच करून मध्ये जर लावला इथे तर हा गळा छोटा होईल. बघा इथून इथपर्यंत भरपूर ओपन आहे आणि तेवढा ओपन मला नको आहे, बट बघूयात. तर ती ट्रिकसुद्धा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, ठीक आहे. तर बघा मग ही कुर्ती आहे, ॲक्च्युली घेताना समजलं नाही पण मला आवडली होती खूप. जरी तुम्हाला असं फेंट दिसत असेल ना तर त्या मानाने ती भरपूर डार्क आहे, अशी रेड मरून टाईप आहे आणि ब्लॅक कलरचे बघा असं क्रॉस करत छोटे छोटे साईन आहे. तर ही एक कुर्ती आहे आणि ही आहे एक दुसरी स्काय ब्ल्यू कलरची आहे बघा. हे बघा ते छोटंसं असं डिझायनर पॅच टाईपच आहे थोडंसं. याला पण स्लीव्ज लावायचे आहेत, हा पण स्लीवलेसच आहेत. तर याचासुद्धा व्हिडिओ शेअर करेल. त्याचबरोबर याचा जो काही कपडा आहे ना तर बघा याला गोल्डन लायनिंग आहे, तर गोल्डन लेगीजवर हा इझिली मॅच होईल. आणि साईड कटला बघा ह्या पद्धतीचे समोसा लेस लावलेली आहे दोन्ही पण साईड कटला. ॲक्च्युली याचा कपडा वगैरे खूप छान रफ आहे. व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला असा एवढा डार्क दिसत नसला तरीसुद्धा तो खूप डार्क कलर आहे, म्हणजे एकदम असा स्काय ब्ल्यू पण नाही आहे, थोडासा असा मरून टाईपमध्ये त्याचा शेड येतो. तर अशा ह्या दोन कुर्तीज आहे ज्या दोन्ही कुर्तीजला मला लावायच्या आहे स्लीव्ज. तर मी म्हटल्याप्रमाणे मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन, कारण की दोन्ही याच्यावर लावण्याची पद्धत वेगळी आहे. त्याचबरोबर ही जी काही रेड कुर्ती आहे ना मी त्याला म्हणजे तुम्हाला म्हटलंच की इथे मला आता छोटासा पॅच करून लावायचा आहे, तर तो कसा करायचा म्हणजे तुमच्या बाबतीत पण असं होऊ शकतं की एखादी कुर्ती तुम्ही घेतली किंवा ड्रेस घेतला आणि त्याचा गळा जर खूप मोठा होत असेल तर तो छोटा कसा करायचा, तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. सो नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल, ठीक आहे. सो चला मग आता श्री वगैरे आलं की आम्ही जेवायला बसतो आणि मग मी पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
चला मग आता आम्ही जेवायला बसतो. इथे भाजी वगैरे पाणी सगळं मी आणून ठेवलेले आहे, ताटं वगैरे, आणि छान अशी पनीरची भाजी तयार झालेली आहे. इथे रेडी झाली ॲक्च्युली. तर मला सुद्धा पनीरची भाजी खूप आवडते, त्याचबरोबर कांदा लिंबू सुद्धा आवडतं, श्रीला पण आवडतं, श्रीच्या पप्पांना पण आणि मला सुद्धा. सो ते सुद्धा मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि मग आता मी इथे जेवायला बसतो. तर तुम्ही सुद्धा या जेवण करायला. आणि आता दुपारचा टाइम झालेला आहे, सो पुन्हा एकदा गुड आफ्टरनून तुम्हाला. आणि श्रीला तर नुसतं पनीर पनीर लागतं, तर थोडासाच रसा खात असतो, बट असो. सो आता सगळ्यांना वाढून घेते मग आणि मी छान असं गरम गरम जेवण करतो.
आणि आपला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला आजची पनीरची भाजी, आजचा स्वयंपाक म्हणजेच आजचे जे काही मेनू होता तर तो कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर कुर्ती, ड्रेसेस घेतलेले आहेत तर ते सुद्धा कसे वाटले तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला या व्यतिरिक्त काही प्रश्न पडत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.